वेकोली परिसरात एसआरपीएफ जवानाचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत आढळला. हत्या की आत्महत्या गूढ कायम. सावनेर पोलीस ठाण्याच्या कक्षेत येणाऱ्या वाघोडा वेकोली परिसरात गुरु महाराज देवस्थानाजवळील सागवानच्या वनामध्ये शुक्रवारी दुपारी राज्य राखीव पोलीस दलातील एका जवानाचा मृतदेह कुजलेल्या व विकृत अवस्थेत आढळल्यामुळे संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. हा धक्कादायक प्रकार साधारण दुपारी दोन वाजताच्या सुमारास उघडकीस आला. निळगाव शिवारात गुरे चारणाऱ्या एका व्यक्तीला जंगलात दुर्गंधी आले. त्याने जवळ जाऊन पाहिले असता त्याला सडलेल्या अवस्थेत मृतदेह दिसला. त्याने तातडीने पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच ठाणेदार उमेश पाटील यांनी न्यायवैद्यक चमूसह फॉरेन्सिक टीम घटनास्थळी धाव घेतली. तपासणीनंतर मृत व्यक्तीची ओळख वाघोडा वेकोली शक्तीनगर कॉलनी येथील रहिवासी असलेले राज्य राखीव पोलीस दलातील जवान राजू ठवकर म्हणून पटली. राजू ठवकर यांनी स्वतःहून जीवन संपवले की त्यांना कुणीतरी मारले हे मात्र घटनास्थळावरून स्पष्ट होऊ शकले नाही. दरम्यान पोलीस ठाणे सावनेरच्या हद्दीत मृतदेह मिळाल्याची माहिती मिळताच सावनेर येथील सामाजिक कार्यकर्ते हितेश बनसोड यांच्या पुढाकाराने हितज्योती आधार फाउंडेशनचे पथक देखील मदतीसाठी तात्काळ घटनास्थळाकडे रवाना झाले. पोलिसांनी पंचनामा केल्यानंतर सामाजिक कार्यकर्ते हितेश बनसोड यांच्या रुग्णवाहिकेद्वारे मृतदेह शवविच्छेदनासाठी नागपूरच्या वैद्यकीय महाविद्यालयाकडे पाठवण्यात आला. सावनेर पोलिसांनी या घटनेची अकस्मात मृत्यूची नोंद केली असून पोलीस उपनिरीक्षक बाळू राठोड हे पुढील तपास करत आहेत. पोलीस आता मृत्यूचे नेमके कारण शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे.